नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे Crazy DakSwee. आज मी बनवलं आहे बटाटा चिल्ली, याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बटाटा चिल्ली बनवण्यासाठी लागणार आहे कांदा, शिमला मिरची अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण बारीक कट करून घेतलेला आहे. इथे मी बटाटी उभी अशी कट करून घेतलेली आहे. पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता बटाटी मी तेलावरती लालसर होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. बटाटी एकदम सॉफ्ट आणि लालसर झाली की हे आता मी यामधून काढून घेत आहे. यामध्ये आता फोडणी करणार आहे. यासाठी लागणार आहे कढीपत्ता, मिरची, लसूण थोडं तेलावर परतवून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये कांदा आणि शिमला मिरची तेही ॲड करून तेलावर दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेत आहे. एक चमचा सोया सॉस यामध्ये मी आता ॲड करून घेत आहे. इथे मी मीठही थोडं ॲड केलं आहे, ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये बटाटी ॲड करून घ्यायचे आहे आणि तेही व्यवस्थित दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये red chilli, red chilli sauce, ॲड करून पुन्हा परतवून घ्यायचे आहे. बघू शकता बटाटा चिल्ली तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.